जिल्हा परिषद सोलापूर त्या जिल्हा परिषद बोरगाव गट या सार्वत्रिक नगर स्वराज्य संस्थाच्या आपल्या नगर परिषदेचे माझ्या 56 वर्षाच्या कारकिर्दीत ज्या माणसाकडे आपण गेलो आणि त्या माणसाने काम केलं नाही असे आपले ज्येष्ठ नेते आदरणीय प्रकाश आप्पा पाटील, तसेच उपसभापती व आपले दुसरे नेते आदरणीय दत्तामामा पाटील, तसेच मदन बापू आणि ज्या माणसाने जिल्हा परिषदमध्ये 5 वर्षाच्या माळशिरस तालुक्याचा म्हणण्यापेक्षा मोहिते पाटील कुटुंबाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषदमध्ये कुठल्याही गोष्टीला निलंबित झालं तरी दबाव न पाहता काम केले अशा पुढे आलेले आपले जिल्हा परिषदचे माजी सदस्य माझे मित्र अमोल तोडकर, तसेच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्या गावचेच पण बऱ्याच जणांना परिचित नसणारे तरुण कार्यकर्ते संदीप गाडगे साहेब, तसेच आता ज्या बाबा सगळ्या समाधान वाटतं या निवडणुकीत आपण मागं पण आपण बोललो, आजपर्यंतच्या निवडणुकीत उमेदवाराबद्दल नाराज असायची, पण ही निवडणूक अतिशय सुंदर आहे. कारण त्यामुळं मला असं वाटतं की आजच आपण आपले फिक्स डिक्लेअर करावं असं मला तर उचित वाटतं. स्वर्गीय आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल आपण सर्वच दुःखी आहोत. तर आपण पुढचा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी आपण आपले स्वर्गीय नेते श्री अजितदादा यांना एक 2 मिनिटं श्रद्धांजली व्हावी अशी माझी अपेक्षा आहे.
आमच्या धैर्यशील मोहिते पाटील पॅनल पट्ट्याच्या वतीनं धावपळीच्या काळात पहिल्यांदा बाबांचं आमच्या इथं आगमन झालं, त्याबद्दल आमच्या पॅनलच्या वतीनं आदरणीय शिवबाबा उपनगराध्यक्ष झाले आपली नगर परिषदेचे, त्याबद्दल शिवबाबांचा सन्मान आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक
भाऊ इकडं.
तर आपण या जिल्हा परिषदच्या निवडणुकी, पंचायत समितीच्या निवडणुकीनिमित्त सर्व जमलेलो आहोत. तर आपला
2 नंबरला
2 नंबरला तुतारी वाजवणारा माणूस ही चिन्ह आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं, परिचित नागरिकांपासून परिचितच आहे, पण आपल्या बोरगावमधल्या सर्वसामान्य कुटुंबातून एक संघटित चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आदरणीय बाबा असू द्या, आप्पा असू द्या, आबा साहेब असू द्या, या सगळ्या लोकांना आपला एक चळवळीचा कार्यकर्ता उमेदवार म्हणून उभा केला. आणि माझी अपेक्षा अशी आहे, पद नसताना सुद्धा त्या माणसाला तरी तयार असतो, अशा माणसाला आपण आपल्या सर्व पाहुण्या मित्रपरिवार, आपल्या स्वतःच्या कुटुंबातून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत दान करावं अशी मी आपल्या ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करत आहे. त्यानंतर आपल्या 43 जांभूड पंचायत समिती गटातून आपल्या जांभूडचे पाटील आप्पासो नामदेव. आता बऱ्याच जणाला आप्पा पाटलांचा थोडा परिचय कमी असेल, पण त्यांचे चिरंजीव अण्णा पाटील हे अतिशय उत्कृष्ट डाळिंब सल्लागार म्हणून त्यांना काम केलेलं आहे. ते वडील आहेत. तर हे पण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आणि आपल्याला 24 तास अवेलेबल राहणारी माणसं उभा केलेली आहेत. तर आपण सर्वांना त्या दोघांना एक तुतारी वाजवणाऱ्या माणसाला 2 नंबरच्या चिन्हावर बटन दाबून मतदान करावं असं मी यानंतर आजच्या यानंतर आदरणीय यानंतर प्रकाश आपल्याला मार्गदर्शन करतील.
जिल्हा परिषदेच्या प्रचारादरम्यान निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बाबा, सर्वच या ठिकाणी त्यांच्याबरोबर आलेले आम्ही सर्वजण आणि या गावची सर्व प्रतिष्ठित मंडळी, उद्याच्या 7 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे आणि त्यामध्ये ते दोन जे उमेदवार आहेत त्यांची पूर्ण त्याच्यावर 2 नंबरलाच आहे तुतारीची. त्या तुतारीच्या चिन्हासमोर बटन दाबवून आपण त्यांना मतदान करावं अशी आपल्याला सर्वांना मी विनंती करतो. आता कोंढरपट्ट्याचं आणि मोहिते पाटलांचं नातं सर्वांनाच माहिती आहे आणि मतं द्या म्हणून सांगायला यायची तर काही औपचारिकता आहे. मतदान हे मोहिते पाटील सांगतील तिकडंच करणार हे गाव आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ न घेता फक्त एक फरक मी तुम्हाला सांगणार आहे की दादा असताना उपमुख्यमंत्री होते, सत्तेत आपण होतो, अनेक प्रकारची न होणारी काम आपण करायचो, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं वेगळ्या विचार सरकार आल्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या नेतृत्वाची अडवणूक करणं, पैसा मंजूर न करणं, निधी न देणं आणि विशेष म्हणजे प्रशासक ह्या जिल्हा परिषदेमध्ये मी जवळजवळ 2.5-3 वर्ष म्हणजे ती अधिकारी करेल तेच, परंतु सुदैवानं आता तिथं लोकप्रतिनिधी आपण उद्याच्या 7 तारखेला निवडून देतोय आणि त्या दृष्टीनं तिथं काम करणारे व्यक्ती असेल. पण
धन्यवाद आप्पा. आपल्या हा भाग जो आहे तो हा भाग चिन्हावर प्रेम करणारा.
पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज कोंढरपट्टा येथे उपस्थित आपल्या व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्मान्य नेते मंडळी, कोंढरपट्ट्यातून आले सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, खऱ्या अर्थाने जसं आपण त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की कोंढरपट्टा आणि खालचा पूर्व भाग आपला हा कायमच मोहिते पाटील कुटुंबावर अहोरात्र प्रेम करणारी सगळी मंडळी ह्या गावामध्ये आहे. आणि गेल्या अनेक निवडणुका आपण जर बघितलं तर विजयदादा जिथं सांगतील तिथं मतदान करणारं ही आपल्या सगळी मंडळी असल्यामुळे कधी तसे खरं तर आज आपल्याकडे यायचं आणि दोन्ही उमेदवारांची परिचय किंवा त्यांची आपल्याला ओळख करून द्यायची अशा भावनेने आज आपण सगळेजण आलो आहोत. जेणेकरून आता अवघे 5-6 दिवस आपल्याला प्रचाराचे राहिलेले आहेत, परंतु आपला गाव जरी आपल्याला मानणारा असेल, आपले सगळे मतदार जरी आपले असतील, तरी आपण शेवटच्या घटकापर्यंत पोचून सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदाराला आपलं चिन्ह पोचवण्याचं काम आपल्याला पुढील काही दिवसामध्ये करायचं आहे आणि ते आपण सगळेजण कराल अशा प्रकारे माझ्याकडे आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर आपण बघितलं तर आपल्या प्रत्येक समस्येसाठी मोठे दादा असतील, रणजितदादा असतील, भैयासाहेब असतील, ते कायमच धावून आलेले आपल्याला पाहायला मिळाले. ते रस्त्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, पाणी वापर संस्थेचे प्रश्न असतील किंवा वीज असेल, सबस्टेशनचं काम असेल, डीपीचं प्रकरण असेल, या सगळ्याच कामांसाठी मोहिते पाटील कुटुंब आपल्यासाठी कायम धावून आलेलं आपण बघितलं. आणि यंदा देखील ही निवडणूक आपल्याला अतिशय चुरशीने करायची आहे, कारण का आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रवृत्ती शिरकाव करण्याचा प्रयत्न आपल्याला कुठेतरी केलेला बघायला मिळतो. त्या प्रवृत्तीला जागीच रोखण्याचं काम देखील आपण सगळ्यांनी करावं अशाच प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांनी करतो. आता जर आपण जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्याला बघायला मिळालं. महाराष्ट्राचं वातावरण जरी एका बाजूला असलं तरी सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण जनतेने सोलापूर म्हणजे आपल्या लोकसभेपासूनच एक आपला आपला स्वाभिमानी विचार जागा करण्याचं काम या सोलापूरच्या जनतेने केलेलं बघायला मिळतंय. तशीच परिस्थिती आज करमाळ्यात आहे, माढ्यात आहे, माळशिरसमध्ये तर आपण आमचे साहेब सगळे एकत्र असल्यामुळे निश्चितपणाने चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्यामुळं मला यंदा देखील खात्री आहे की अतिशय चांगल्या प्रकारचा निकाल आपल्याला पाहायला मिळेल आणि सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर देखील आपल्या विचाराचा माणूस तिथं बसेल अशा प्रकारची अपेक्षा आम्हा सगळ्यांना लागली आणि आपण त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य लाभणार आहे. ते सहकार्य आपण सगळेजण द्याल अशाच प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. तसंच पंचायत समितीला देखील आपल्या विचाराचा माणूस तिथं बसावा, जेणेकरून सर्वसामान्य घटकांची कामं आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतील. त्यासाठी ह्या दोन्ही उमेदवारांना चांगल्या भरघोस मतांनी निवडून देण्याची आपल्या सगळ्यांना मी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. अधिकचं काय बोलत नाही. येत्या 7 तारखेला आपलं मतदान आहे, तर आपण प्रत्येकाला 2 मतदान करण्याचा अधिकार आहे, तर आपण तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या समोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना मतदान करावं अशा प्रकारची अपेक्षा करतो. जय हिंद.
धन्यवाद बाबा. आपण सांगितलं पण तुम्हाला माहित नसेल, दादांना रविवारी म्हणजे तुम्ही मिटिंग लावायची, आपल्या शिवरत्न बंगल्यावर मिटिंग घेतली. तुम्हाला सगळ्यांना माहित असावं म्हणून सांगतो, महाराष्ट्र राज्यात 1200 कोटी रुपये महात्मा गांधी MREGS मध्ये केंद्राला रिटर्न जात होते. आम्ही ज्यावेळेस शालेय पोषण आहारात केळी समावेश करायसाठी मंत्रालयात गेलो त्यावेळेस एका सचिवाने सांगितलं त्यांना फायदा होईल. मग आम्ही रणजितदादाशी बोललो आणि सुदैवानं महाराष्ट्रात पहिल्यांदाच पर्टिक्युलर केळी कुठल्याही पिकाच्या विषयात बोलणारे आपल्या आदरणीय नेते रणजितदादा त्यांनी कॅबिनेटमध्ये विषय मांडला आणि विषय मांडला की तिसऱ्या दिवशी बाबा दादा आले. आम्ही गेल्यानंतर दादांना माहिती काय करावं लागतं. गुळवे साहेब होते, सगळ्यांची चर्चा झाली आणि गुरुवारी आदरणीय शिंदे साहेबांना कॅबिनेटमध्ये तो विषय मंजूर केला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं म्हणून सांगतो की आदरणीय रणजितदादाच्या प्रयत्नामध्ये आर्थिक वर्ष 23-24च्या कारकिर्दीमध्ये 600 कोटी रुपये अख्ख्या महाराष्ट्रात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत केळी पिकाला शेतकऱ्यांना अनुदान मिळालं. आणि आता ह्या वर्षी जी आपली आयुक्तालयाची मागणी आहे 2200 कोटी रुपये रणजितदादाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या केळी उत्पादक शेतकऱ्याला महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत अनुदान मिळणार आहे. ही ग्राउंड लेवलला जी नेते आपले काम करतात, ही काम कुणाच्या लक्षात येत नाही, परंतु आपली माणसं एखादा विचार जर डोक्यात घातला तर तो तडीला नेणारी आपली माणसं आहेत. म्हणून मी सांगतो की वाढपी आपला जर असेल तर जेवणात मजा असते. आता जे आलेले आहेत बाबांना आता सांगितलं काही प्रवृत्ती आपल्या तालुक्यात वातावरण बदलायचा प्रयत्न केला. बाबा प्रवृत्ती बदलायचं वातावरण नाही, अक्षरशः आम्हाला चिड येते की आपल्या तालुक्याची परंपरा नाही इतक्या खालच्या भाषेत आपल्या तालुक्यात आतापर्यंत विरोधक होते, सगळं होतं, पण आमच्या 56 वर्ष कारकिर्दीत अशा कधी भाषा ऐकायला मिळाल्या नाही. ही प्रवृत्ती हाणून पाडायसाठी ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाच्या आहेत. काय भूलथापाला बळी पडू नका. सरकार कुठलं जरी असले तर आपले नेते मंडळी दिल्लीतनं मुंबईतनं आपल्यासाठी निधी आणायला समर्थ आहेत. त्यामुळं तुम्ही कुणी न विचार करता आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे सर्व उमेदवार
28 मिनिटं.
हे या.
धावा राहा राहा राहा, दोघं जावा जावा. थांबा थांबा.
ए पाठव या.
उभे आहे. जरा. हा, इकडे बघा.